शिरोळ तालुक्यातील अब्दुल लाट येथील मानस महावीर बिंदगे यानं 17 दिवसात 2000 किलोमीटरचा सायकलचा प्रवास करत प्रभू श्री रामचंद्राची जन्मभूमी अयोध्येत प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी दाखल झालाय. शिरोळ तालुक्यातील अब्दुल लाट येथील मानस महावीर बिंदगे वय 22 या तरुणानं स्वतःच्या जिद्दीवर शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर येथून कोणताही गाजावाजा न करता अयोध्येचा प्रवास सुरू केला. 2000 किलोमीटरचा सायकल प्रवास 17 दिवसात पूर्ण करत अयोध्येत तो दाखल झाला. श्रीरामाची भक्ती व जिद्द यामुळे त्यानं हा एकट्याने प्रवास पूर्ण केला. जयसिंगपूरपासून सांगोला, तुळजापूर, नांदेड, नागपूर, रामटेक, जबलपूर, कटनी, महेर, रिवा, प्रयागराज, वाराणसी, जौनपूर असा प्रवास करत तो अयोध्येत पोहोचला. महाराष्ट्र, मध्य प्रदेश व उत्तर प्रदेश या राज्यातून त्याला मदत मिळाली. तेथील लोकांच्याकडून राहण्याची व जेवणाची सोय चांगल्या पद्धतीनं करण्यात आली. त्याचे अनेक ठिकाणी जय श्रीरामच्या घोषणा देत स्वागत करण्यात आलं. यानंतर तो पुढच्या प्रवासासाठी सायकलनं नेपाळला जाणार आहे. सर्वांचा आशीर्वाद व कोल्हापूरकरांच्या प्रेमामुळं व प्रेरणेमुळं हा धाडसी प्रवास पूर्ण करत असल्याची माहिती देताना त्यांनी सांगितलं. गावातून त्याला या प्रवासासाठी अनेकांनी शुभेच्छा दिल्या आहेत. पुढे तो नेपाळचा प्रवास करून एकूण 8000 किलोमीटरचा प्रवास करण्याचा निश्चय मानस बिंदगे यांनी केला आहे. अब्दुल लाट प्रतिनिधी, मराठी S News.